हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 23 फेब्रुवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 66व्या संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कारामध्ये किती भारतीयांना पुरस्कार मिळाला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5 भारतीय नागरिकांना 66व्या संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कारामध्ये पुरस्कार मिळाला आहे. उत्तर आहे 5 भारतीयांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सलग 4 वेळेस संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कार मिळविणारी टेलर स्विफ्ट कोणत्या देशाची गायिका आहे? तर टेलर स्विफ्ट ही अमेरिका या देशाची गायिका आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने निश्चित केलेल्या सुशासन निर्देशांकानुसार कोणता जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे? तर उत्तर आहे रायगड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने निश्चित केलेल्या सुशासन निर्देशांकानुसार अहवाल प्रसिद्ध करणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य आहे? तर महाराष्ट्र हे देशातील 5व्या क्रमांकाचे राज्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध 2024 हे विधेयक लोकसभेत कोणी मांडले आहे? तर उत्तर आहे जितेंद्र सिंह यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लोकसभेत मांडलेल्या सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध 2024 हे विधेयक या विधेयकात किती वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे? तर या विधेयकामध्ये 3 वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. उत्तर आहे 3 वर्ष. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अमेरिका, मेक्सिको व कॅनडा या देशात कोणत्या वर्षी फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धा होणार आहे? उत्तर आहे 2026 या वर्षी.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रात कुठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली आहे? उत्तर आहे जुन्नर येथे. तर महाराष्ट्रात जुन्नर बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत ऊर्जा सप्ताह 2024 कोणत्या राज्यात आयोजित केला? उत्तर आहे गोवा. पुढचा प्रश्न पाहूया. भारताच्या पहिल्या डिजिटल नॅशनल म्युझियम ऑफ कॅलिग्राफीची पायाभरणी कोठे करण्यात आली? उत्तर आहे हैदराबाद येथे. तर भारताच्या पहिल्या डिजिटल नॅशनल म्युझियम ऑफ कॅलिग्राफीची पायाभरणी हैदराबाद येथे करण्यात आली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल भवन नवी दिल्ली येथे 2 दिवसीय उल्हास मेळ्याचे उद्घाटन कोणी केले? तर उत्तर आहे धर्मेंद्र प्रधान यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मेरा गाव मेरी धरोहर हा कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? तर उत्तर आहे मेरा गाव मेरी धरोहर हा कार्यक्रम सांस्कृतिक मंत्रालयाचा उपक्रम आहे. तर उत्तर आहे सांस्कृतिक मंत्रालय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रोटोरुआ सरोवर कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे न्यूझीलंड. पुढचा प्रश्न पाहूया. भारत रंग उत्सव 2024च्या कोणत्या राज्यात आयोजित केला? तर भारत रंग उत्सव 2024 गुजरात राज्यात आयोजित केला. उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न पाहूया. भारत रंग उत्सवाचे यंदा कितवे वर्ष आहे? तर भारत रंग उत्सवाचे यंदाचे 25वे वर्ष आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत रंग उत्सव कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर भारत रंग उत्सव नाटक या क्षेत्राशी संबंधित आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात ड्रग्ज विरोध धामी मोहिमेचे उद्घाटन केले गेले? उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली म्हणून पटना येथे उभारण्यात आलेल्या टावरला काय नाव देण्यात आले? तर उत्तर आहे the Bapu tower. तर राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली म्हणून पटना येथे उभारण्यात आलेल्या टावरला the Bapu tower असे नाव देण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 14 फेब्रुवारी रोजी दुबई येथे प्रतिष्ठित जागतिक सरकार शिखर परिषदेला कोणी संबोधित केले? तर उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. तर 14 फेब्रुवारी रोजी दुबई येथे प्रतिष्ठित जागतिक सरकार शिखर परिषदेला WGS परिषदेला कोणी संबोधित केले? तर उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या देशाने भारतीय नागरिकांसाठी विजाची अट रद्द केलेली आहे? उत्तर आहे इराण. तर इराण या देशाने भारतीय नागरिकांसाठी विजाची अट रद्द केलेली आहे. उत्तर आहे इराण. पुढचा प्रश्न पाहूया. गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून कोणाचे नाव देण्यात आले? उत्तर आहे निरंजन शाह यांचे नाव देण्यात आले. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamssच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.